राज्याच्या अंगणवाड्यामध्ये कोट्यवधी उपक्रम राबवले जात आहेत आणि याला अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सकारात्मक प्रतिसाद पाहायला मिळतो राष्ट्रीय पोषण उपक्रम देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर या कार्यक्रमांतर्गत महिला व बालकांच्या आहाराच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला विशेष करून एनिमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे या उपक्रमामध्ये एक पेड मा एक के नाम चिमुकल्यांची वसुंधरा अभियानाद्वारे माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे राष्ट्रीय पोषण उपक्रम राबवण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आला आहे या कार्यक्रमांतर्गत महिला व बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला विशेष करून अनेमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे यामध्ये दहा हजार पाचशे सोळा अंगणवाडी केंद्रांमधून ही जागृती सुरू आहे यामध्ये सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालके तसेच तनदा माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येत आहे या उपक्रमामध्ये एक पेड मा के नाम व चिमुकल्यांची वसुंधरा या अभियानांमार्फत माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे ब्युरो रिपोर्ट स्टार महाराष्ट्र न्यूज मुंबई